श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होई स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे ते शिंदे दादांचा आहे, शिरपूर जिल्हा धुळे येथील दादांचा आहे. तर दादा सांगतात की त्यांच्यावर जी काही परिस्थिती आली होती आणि त्यातून जे ते त्यांची सुटका झाली. हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजेच की आजकाल परिस्थिती खेड्यामध्ये किंवा कुठेही जरी झाली तरी प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे जरा टेन्शन आलं काही झालं की लोक त्या मार्गाला जातात, परंतु त्यातून जाताना सोपं आहे, जाणंही खूप सोपं असतं. तिथे जातात मग ते व्यसन लागून जातं, परंतु त्यातून निघणंही मात्र खूप अवघड जातं. वेळेत जर सावरलं नाही तर मग आयुष्य बर्बाद होऊन जातं आणि एकाचं नाही तर अख्ख्या कुटुंबाचं सुद्धा होऊन जातं. ते दादांना प्रत्यक्षात अनुभव आला, परंतु जसे स्वामींची त्यांच्यावर कृपा होती, स्वामींच्या सेवेचा त्यांनी जे ते मनापासून स्वीकार केला आणि सेवा करू लागले, म्हणून त्यातून ते सही सलामत बाहेर निघाले आणि मार्गाला लागले. म्हणून दादांना वाटतं की आपण जर सेवेत जाऊन एवढं मोठं जे आहे ते कार्य करू शकतो किंवा या एवढ्या मोठ्या व्यसनातून सहजतेने बाहेर निघू शकतो, ते इतर का नाही निघू शकत? इतरांना सुद्धा ती गरज आहे आणि ती जी आहे ती फक्त स्वामींच्या दरबारात जाऊनच शक्य होती असं त्यांना मनापासून वाटलं, म्हणून हा अनुभव जे आहे ते त्यांनी आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे. तर दादा सांगतात की त्यांची परिस्थिती जी आहे ते थोडीशी खालावली होती. अगोदरच थोडंसं जे आर्थिक प्रॉब्लेम चालूच होते, परंतु नंतर नंतर मात्र ते वाढत गेले, कारण संकट यायला लागले की हळूहळू सुरुवात करतात आणि मग चारी बाजूने येतात. तसाच प्रकार दादांच्या बाबतीत हा घडत होता. मग दादा काय करायचे की व्याजा व्याजाने जे ते पैसे काढून घ्यायचे आणि त्यांची तोंड मिळवणी करायची, म्हणजे त्यांना सांगायचे की मी एवढ्या दिवसात देतो किंवा हे काम हाती आहे ते झालं पूर्ण की देतो, असं तसं करून ते व्याजाने पैसे काढायला लागले आणि घर खर्च जसा तसा भागवत होते. परंतु या गोष्टीमध्ये काय व्हायला लागलं, तो पगाराचा सर्व पैसा जो आहे तो व्याजात जाऊ लागला होता, कारण जो पगार होता तो पुरत नव्हता. मग व्याजात पैसे घेतले होते त्या त्यांना व्याज वेळेत जर नाही दिलं तर पुन्हा कोण देणार, असं म्हणून ते जो काही पैसा येत होता कामाचा तो त्यातच जाऊ लागला. तेवढ्यातच त्यांचे जे काही क्रेडिट होते ते सुद्धा सगळे संपलेले होते. त्यानंतर जे ते मित्र नातलग यांच्याकडे सुद्धा जाऊन ते दुःख कथन करण्यासाठी गेलं तर सर्वांना वाटायचं की हा आता पैसेच मागणार आहे, म्हणून ते जाणून बुजून त्यांची मग दूर दूर करू लागले की आम्हाला हे काम आहे, आम्ही इथे नाहीच आहे, फोन लावला की ते काहीतरी दुसरं कारण सांगायचे, असं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते घडत होत्या. आणि या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे ते मग दादा खूप वैतागले होते आणि न घडणारं गोष्ट मग घडायला लागली, म्हणजे दादा जे आहे ते मद्यपान करायला लागले होते. आता करायचं काय, कारण शेवटी काय होतं की एका लिमिटनंतर गोष्टी या सहनशक्तीच्या बाहेर जातात, मग व्यक्ती जो आहे तो विचार करून करून वाईट मार्गाला लागतो. तसंच काही दादांच्या बाबतीत घडत होतं आणि मग त्यामुळं काय झालं की हळूहळू ही गोष्ट जी आहे ती सुरुवात होता होता जास्त वाढली आणि मग जे आहे ते जास्त प्रमाण वाढलं, त्यामुळे त्यांचे जे काही क्रेडिट शिल्लक होते ते सुद्धा त्यांनी गमावलेले होते. त्यानंतर तर मात्र ती आर्थिक झळ ही खूपच जाणवू लागली आणि शेवटी मग काय पर्याय त्यांना, तर मग आत्महत्याच करा वाटू लागली. एवढा इथपर्यंत ज्या गोष्टी पोहोचल्या होत्या.
कारण या गोष्टी कमी व्हायच्या सोडून वाढतच जात होत्या. मग त्यांनी काय केलं, सगळ्या घरातल्या वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा गहाण ठेवायला चालू करून दिलं. त्यानंतर घरातसुद्धा भांडणं वगैरे या गोष्टी खूप झाल्या होत्या आणि अशा वेळेला तर मग कोणाचाच आसरासुद्धा मिळत नाही. परंतु त्या त्यावेळेलासुद्धा त्यांची जी पत्नी होती ती खंबीरपणे त्यांच्या बाजूला उभी होती. ती सांगायची की आपलं सर्व काही चांगलं होईल, तुम्ही हे करू नका, त्रास करून घेऊ नका, काहीतरी देव आपल्याला मार्ग दाखवेल, असं म्हणून ती त्यांना जे ते खंबीरपणे बळ द्यायचे. आणि स्वतःसुद्धा तिने मग काय केलं की तो संसाराचा पूर्ण गाडा तिने स्वतःच्या माथी घेतला. म्हणजे तिने सुद्धा काही काही कामं करायला घेतली, जेणेकरून जे आहे ते थोडंसं पैसे तीसुद्धा कमवायला लागली आणि हळूहळू एकमेकांना ते आधार द्यायला लागले. परंतु एकदा जर सवय लागली तर ती मोडणं खूप मुश्किल जाते, असंच झालं. परंतु योगायोगाने मग ते धुळे इथे गेले होते आणि तिथे गेल्यानंतर त्यांना जे ते स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे ते काय असतं किंवा को कुठे आहे या सगळ्या गोष्टी हळूहळू माहीत होत गेल्या. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी स्वामींचे दर्शन घ्यायचे ठरवलं की चला आता देवाच्या दारी आपण जाऊन आणि आपला एकदा ते ऐकणार तर कोणी नाही राहिलं तर मग आपण आता देवालाच या गोष्टी सांगून बघू बघू तो काहीतरी मार्ग सुचवेल. अशा आशेने दोघेसुद्धा स्वामींच्या केंद्रात गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काही सेवासुद्धा घेतल्या. महाराजांना मनोमन प्रार्थना केली की महाराज, ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यात जे आहे ते एका गोष्टीमुळे सगळ्या कुटुंबाला त्रास होत आहे, तर तुम्ही हे पाहताय आणि हे यातून मला बाहेर निघायचं, असं दादांनी कळकळीत विनंती केली. आता तुम्हीच काहीतरी करा आणि यातून बाहेर काढा असं म्हणाले आणि तिथून मग सेवा घेतली आणि त्या सेवा घेऊन मग ते घरी आले. परंतु घरी आल्यानंतर बघा, जसं स्वामींपुढे जर आपण नतमस्तक होऊन जर त्यांच्यापर्यंत एखादं दुःख सांगितलं किंवा आपला जो काही त्रास सांगितला असता तर स्वामींना तो सोडवावाच लागतो. अर्थतेने मारलेली हाक जी ते भगवंतापर्यंत फार लवकर पोहोचते. तसंच दादांच्या बाबतीत घडलं आणि काय बघा चमत्कार, तिथून आल्यानंतर जे आहे ते त्यांची नित्यनियम सेवा जी आहे ते चालू होऊन गेली आणि दोघांची पण चालू केली. दोघांनी सुद्धा स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवला आणि सेवा चालू करून दिली. आता जे काही करतील ते स्वामीच करतील अशा हिशोबाने. आणि बघा दादा सांगतात की त्या दिवसानंतर मी माझे स्वतःचे परीक्षण केले की बघा वाईट मार्गात माणूस जेव्हा असतो त्यावेळा तो पटकन तिकडे वाईट गोष्टींकडं जात असतो, परंतु त्यातून निघायला मात्र त्याला खूप विलंब लागतो. परंतु दादांनी जसं काही त्या दिवशी निश्चय घेतला होता आणि तो महाराजांच्या समोर घेतला, त्यामुळे का काय माहीत, परंतु दादांमध्ये हळूहळू बदल व्हायला लागला. त्यांना तिकडे जायची ओढ व्हायची, परंतु दादांनी काही गोष्टीमध्ये कंट्रोल केलं आणि ठरवून ठेवलंच होतं की आता यातूनच पहिले बाहेर काढायचं, आपल्याला स्वतःलाच बाहेर काढायचं, मद्यपान पियायचंच नाही अजिबात, असं ठरवून त्यांनी स्वतःला बजावलं. त्याप्रमाणे ठरवून ते मग सायंकाळी जे ते स्वामींचा जप चालू करून दिला. प्रथम जे आहे ते दोन चार दिवस त्यांना अवघडच होत होतं, कारण बाय एकदा जी सवय लागली तिकडेच पाय ओढतं आणि मनसुद्धा तिकडेच आपल्याला ओढायचा प्रयत्न करते. हे दादांच्या बाबतीतसुद्धा घडत होतं. परंतु दादांनी ते खूप टाळलं आणि टाळ टाळलं म्हणजे कसं, तर ज्यावेळेला त्याला आठवण यायची की त्यावेळेला ते स्वामींचा जप करायचे, त्यांच्या प्रतिमेसमोर ब बसायचे आणि त्यांनाच विनंती करायची की महाराज इथेच मला आता मला जे ते कंट्रोल करायला तुम्हीच मदत करा, कारण माझ्या हातचं तर काही राहिलेलं असं म्हणून ते महाराजांना विनंती करायचे. असेच काही दिवस गेले आणि हळूहळू जे आहे ती त्यांना स्वामींची गोडी लागली, स्वामींच्या नामाची गोडी लागली आणि त्यांनी या गोष्टीवर जे आहे ते विजय मिळवला. म्हणजे त्यांचं व्यसन जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते बंद झालं. आणि ही गोष्ट अशक्य होती, परंतु स्वामींच्या दरबारात केलेली एखादी आर्ततेने मारलेली हाक ती स्वामींपर्यंत पोहोचली आणि त्यांचं जे आहे ते व्यसनातून मुक्तता झाली आणि ती फक्त स्वामींच्या सेवेमुळेच. आता बघा कसं झालं, हे एखादी चांगली गोष्ट जी आहे ती वाऱ्यासारखी पसरते, परंतु एखादी चांगली गोष्ट जी आहे ती सांगायला वेळ लागतो, परंतु वाईट गोष्ट जी आहे ती वाऱ्यासारखी पसरते. तसंच काही दादांच्या बाबतीत घडत होतं. दादा सांगायचे की आता जे आहे ते व्यसन माझं सुटलेलं आहे पूर्ण, मी आता असं करत नाही. परंतु या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवायला सुद्धा तयार होत नव्हतं, कारण काही दिवसापूर्वीची त्यांची जी परिस्थिती पाहिली तर लोकांना वाटायचं की हे लोक असेच म्हणतात, कारण हे व्यसन लागल्यानंतर जे आहे ते सहसा कोणी बाहेर निघत पडत नाही यामधून, त्यां त्यामुळे त्यांचासुद्धा एक समज तसा झालेला होता. परंतु दादा सांगतात की त्या दिवसापासून ते आजचा दिवस आहे की एकही दिवस तिकडे जाण्याची सुद्धा आता मला इच्छा होत नाही आहे. म्हणजे पूर्णपणे जे आहे ते निर्व्यसनी झालेले होते. आणि त्यातच एवढंच नाही तर दादांनी या सगळ्या स्वामींची सेवा करता करता कामातसुद्धा लक्ष लाग घातलं आणि त्यांच्यावर असलेलं पंच्याहत्तर टक्के कर्ज त्यांनी फेडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये जे ते सुबत्ता नांदू लागली. पूर्वी जे काही त्यांनी वस्तूसुद्धा गहाण टाकल्या होत्या त्यासुद्धा त्यांनी परत आणल्या काम करून पैसे मिळून, आणि त्यांच्या घरात लक्ष्मीच नांदू लागली. ज्यांना भेटण्यासाठी दादा सांगायचे की दहा वेळेस त्यांच्या चक्रा घरी मारायचो तरीसुद्धा ते भेटत नव्हते, आता ते स्वतःच माझ्या घरी येऊ लागले. म्हणजे एवढा जो काही बदल आहे तो स्वामींच्या नावा नावामुळेच होत होता. समर्थांच्या आशीर्वादांमुळेच त्यांचा जो आहे तो संसार पुन्हा एकदा बहरला होता. वातावरण पूर्ण आनंदी झाले होते आणि घरातील मंडळींनी सुद्धा स्वामी महाराजांवरच स्व आई आपले आयुष्य वाहून दिले होते. म्हणजे पूर्वीपेक्षा जास्त वेळ ते स्वामींचा जप करत होते, सेवेत घालवत होते आणि सगळेजण आनंदी राहत होते. आज तर स्वामी महाराज जे आहे ते सगळ्यांच्या आमच्यावर कृपा धरूनच आहेत आणि आम्ही सुद्धा पूर्ण जे आहे ते स्वामीमय झालो आहेत. म्हणजेच काय तर एक वाया गेलेला संसार श्री स्वामी समर्थांच्या कृपेने बहरला हे त्यांना अनुभूती आली आणि स्वामींच्या सेवेमध्ये त्यांनी स्वतःला वाहून दिलेलं आहे. यापूर्वी नव्हते इतके वैभव त्यांच्या घरात आले. आम्ही धन्य झालो. श्री स्वामी समर्थांची अशीच कृपा राहावी हीच इच्छा बाळगतो. आणि हा अनुभव सांगण्याचं कारण सुद्धा बघा, स्वामींच्या सेवेमुळे अशक्य शक्य होतात, हे आजही घडतात. तुम्ही सुद्धा इतरांना जर गरज असेल तर ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. नाही काही झाले तरी स्वामींच्या सेवेबद्दल, स्वामींच्या मार्गाबद्दल त्यांना दोन शब्द जरी सांगितले तरी एक वेगळीच ऊर्जा जी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि बरोबर स्वामी मग त्यांना सेवेत घेतातच आणि एकदा सेवेत घेतल्यानंतर मग मात्र ते त्यांना दूर करत नाहीत. हे दादांना जे आहे ते चांगलंच समजलं, त्यामुळे त्यांनी हा अनुभव जे ते आपल्यापर्यंत शेअर केला. बघा, हे जे व्यसन आहे ते इतकं वाईट आहे की प्रत्येकालाच माहिती आहे. आजकाल आपण पाहतोच की बऱ्याच ठिकाणी या गोष्टी घडताना दिसतात, परंतु जर आपण स्वामींच्या सेवेत असेल तर स्वामी त्यातून आपल्याला नक्कीच काहीतरी मार्ग शोधून देतात किंवा आपल्याकडून सेवा करून घेतात आणि त्यातून आपल्याला बाहेर काढतात. भलेही काही गोष्टींना थोडासा उशीर होतो, परंतु त्यातून हे सही सलामत हे निघतंच निघतं. परंतु विश्वास असतो किंवा गरज असते ती आर्तमनाने त्या भगवंताला साद घालण्याची, त्यातून बाहेर काढावं अशी विनंती करण्याची असते. आपण ह्या गोष्टी सोडूनच देत नाही आणि प्रत्येक वेळा म्हणतो की काहीच होत नाही, काहीच होत नाही. तुम्ही एकदा ते देवावर सोडून द्या निस्वार्थपणे आणि त्यांची जी आहे ती मनोभावे सेवा करून बघा, बरोबर मार्ग सापडतोच सापडतो. एवढी ही स्वामींची सेवा जी आहे ती आहे, प्रखर आहे आणि त्यातून अनुभव हा नक्कीच येतो येतो. अगदी साधी गोष्ट, तुम्ही इतरांना नुसता मार्ग जरी दाखवला तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात काय बदल घडवायला येतो ते बघा. चांगलं जर दिलं तर चांगलं हे परत येतच येतं, हे या अनुभवातून परत एकदा सिद्ध झालेलं आहे. दादांना सुद्धा वाटलं की या अनुभवातून किंवा या सेवेतून जर एखादा व्यक्ती जरी सुधारला किंवा एखादं कुटुंब जरी सुखी झालं तरीसुद्धा खूप सारे जे ते आशीर्वाद महाराजांचे आपल्या पाठीशी राहणार आहेत आणि येणारी संकट कशी टळतात ते आपल्याला सुद्धा कळत नाहीत. इतकी महाराज साथ देतात, दिवस आणि रात्र चोवीस तास आपल्यावर त्यांचं लक्ष असतं. भगवंताचं पूर्ण लक्ष जे आहे ते आपल्या भक्तांवर असतं. त्याच्यासाठी काय चांगलं काय वाईट या सगळ्या गोष्टी जे आहे ते ठरवत असतात. त्यामुळे नक्की तुम्हाला जर या गोष्टी कळत असतील तर तुम्ही इतरांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा आणि तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसाच अनुभव तुम्हाला कसा वाटला या व्यतिरिक्त तुम्हाला काही अनुभव आपण परत शेअर करणार आहोत, काही माहितीसुद्धा आपण शेअर करणार आहोत. तुम तुम्हाला ही आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण त्याचा इतरांनासुद्धा फायदा होईल आणि अशी सेवा ही स्वामींनाही प्रिय असते. तर आजचा जो अनुभव खरंच खूप छान होता. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरेदादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.